नमस्कार मित्रांनो, मी निलेश पडवेकर तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे मरा- Mi Chiplunkar. तर मित्रांनो, आज आपण आलोय चिपळूणमधील अं, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे मार्कंडीमध्ये, त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी का का आलोय? आता आपला दिवाळीचा सण आपला चालूच आहे. तर त्या दिवाळीच्या सणानिमित्त आपले दुर्गवर दुर्गवीर प्रतिष्ठान आहे, त्यांनी आपल्या ऐतिहासिक किल्ल्यांच्या सहा प्रतिकृत्या आपल्याला इथे बघण्यासाठी आणलेल्या आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि निव्वळ तेच फक्त हे प्र- गड किल्ले असे साकारत नाही आहेत, तर त्या गड किल्ल्यांवरती जे काय आता अवस्था आपल्या गड किल्ल्यांची झालेली आहे, म्हणजे ज्या काय का- अर्धे काही काही गड किल्ले आहेत ते अं, पडायला बारगळीला आलेत, ते ते अं, शोधून काढण्याचे काम हे दुर्गवीर प्रतिष्ठान करतात. तर चला लगेच आपण जाऊया आणि त्यांच्याकडून त्याची माहिती घेऊया. मित्रांनो, आपल्या बरोबर आहे अं, रोहित दादा. तर आपण रोहित दादाकडून अं, गड संव गड संवर्धनाविषयी आपण माहिती जाणून घेऊया. तर दादा, सर्वात प्रथम आधी आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. अं, तर दादा, आपण आपल्या माहितीला सुरुवात करूया लगेच.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपणा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, दुर्गवीर प्रतिष्ठान ही संस्था गेली अठरा वर्ष महाराष्ट्रातील अपरिचित गडकिल्ल्यांवर सातत्याने संवर्धनाचं काम करत आहे, आपल्याला माहित असेलच. या संवर्धनाबरोबरच गडकिल्ले संवर्धनाची जनजागृती होते होणे सुद्धा महत्वाचं आहे. आणि याचाच एक भाग म्हणून आपण अ, जेव्हापासून संवर्धन कार्य करतोय तेव्हापासून गडकिल्ल्याची जनजागृती म्हणून फोटो प्रदर्शनाचं आपण अ, प्रदर्शन भरवत असतो वेगवेगळ्या ठिकाणी. तर या ठिकाणी यावेळेस या दिवाळीत आपण एक वेगळा उपक्रम केलेला आहे. गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आपण आहोत अ, शिवछत्रपतींच्या स्मारक अ, चिपळूण येथे आहोत.
तर मित्रांनो, आता आपण आलो अं, महिपतगडाची अं, विषयी आपण जाणून घेऊया, कारण दादाने महिपतगडावरती खूप सारं अं, संवर्धनाचं काम केलंय. तर दादा, आपल्याला महिपतगडाविषयी माहिती सांगा.
अ, दुर्ग महिपतगड खेडपासून साधारण पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर हा अ, अतिदुर्गम हा किल्ला आहे. या किल्ल्यावर गेली पाच वर्ष आम्ही श्रमदानाच्या माध्यमातून गड संवर्धन करत आहेत. अशा खूप साऱ्या या वास्तू आहेत या गड किल्ल्यावर, या मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडल्या गेलेल्या आहेत आणि या काही वास्तू नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. अ, काही वास्तू या दगड मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलेल्या आहेत. आपण एक महत्वाची वास्तू पाहूया. हा खेड दरवाजा आहे. हा खेड दरवाजातील भाग आहे. आपण या पहिल्या चित्रात पाहू शकता. हा पूर्णपणे मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलेला गेला होता आणि संवर्धन केल्यानंतर या पायऱ्या आपल्याला दिसत आहेत. अशा खूप साऱ्या वास्तू अजून देखील झाडे झुडपामध्ये अ, मातीच्या ढिगाऱ्याखाली, दगडाखाली गाडले गेलेले आहेत. तर अ, मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करेन की आपण देखील या संवर्धन कार्यात अ, सहभागी व्हा आणि आपला महाराष्ट्राचा अनमोल ठेवा आपण जतन करूया. धन्यवाद.
मित्रांनो, मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की दुर्गवीर प्रतिष्ठान ही संस्था अपरिचित गड किल्ल्यांवर सातत्याने संवर्धनाचं काम करे- करत आहे आणि त्यातील एक एक नव्याने उजेडात आलेला हा रामदुर्ग अं, खेडजवळील हा किल्ला आहे. आणि मित्रांनो, हा दुर्गम होता आणि अपरिचित होता, अं, परंतु गेले तीन ते चार वर्षापूर्वीच या किल्ल्याचा शोध लावला. या किल्ला असल्याचे पुरावे इतिहास अभ्यासकांनी सादर केली आणि या किल्ल्यावर आपण तीन वर्ष संवर्धनाचं काम अं, चालू करतोय. आपण या चित्रामध्ये पाहिलं तर या चित्रामध्ये पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल, हा समोरचा भाग आहे, हे दोन बुरुज आहेत आणि हा द- दरवाजा मुख्य दरवाजा आहे. हा हा सुद्धा किल्ल्याची इतर अ, दु- अ, किल्ल्याप्रमाणे दुरावस्था आलेली आहे. हे आपण दगड पाहू शकता, मातीच्या ढिगाऱ्याने पूर्णपणे गाडले गेलेलं आहे. या चित्रामध्ये पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, हा संवर्धनापूर्वीचा फोटो आहे. हा पूर्ण दगड मातीच्या ढिगाऱ्याखाली हा मुख्य दोन जो बुरुज आहे ते गाडले गेले होते. त्यानंतर संवर्धन केल्यानंतर या वास्तू दिसतोय आपल्याला. आणि मित्रांनो, या संवर्धनाबरोबरच या किल्ल्याचं डॉक्युमेंटेशन, मोजमाप करणं देखील, या वास्तूंचं मोजमाप करणं देखील महत्वाचं आहे. आणि ते या चित्रात आपण पाहू शकता, जेव्हा आपण संवर्धनाला सुरुवात केली त्यावेळेस अशा प्रकारचं हे मोजमाप आपण अ, बरोबर करून ठेवलेलं आहे.
तर मित्रांनो, आता आपण दादाकडून गड संवर्धनाविषयी आपण माहिती जाणून घेतली. त्याच पद्धतीने जे गड किल्ले साकारलेले आहेत, त्या गड किल्ल्यांची प्रतिकृती साकारली आहे, त्याची माहिती आपण या ताईकडून जाणून घेऊया. तर ताई, सर्वात प्रथम आधी तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. अं, पहिला आधी तुमचं नाव सांगा आणि मग आपण माहिती घ्यायला सुरुवात करूया.
नमस्कार, जय श्री शिवराय. मी श्रेया मनोहर मालंडकर, सिंधुदुर्गमधून आले. मी हा आपला प्रतापगडाची प्रतिकृती बनवलेली आहे. महाबळेश्वर पोलादपूर या आंबेनळी घाटाच्या घाटमार्गावरती महाराजांनी एक अभेद्य असा किल्ला बनवला, तो हा प्रतापगड. प्रतापगडावरती आपल्याला सुप्रसिद्ध घटना जी माहिती आहे ती म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याशी स्वराज्यावर चालून आलेला मोठा शत्रू अफजल खान याचा महाराजांनी वध केला होता. यामुळे या गडाला प्रसिद्धी आहे आणि तो अजूनही अभेद्य आणि सुस्थितीत उभा आहे. आता आपण वळूया दुसऱ्या किल्ल्याकडे. हा आहे मानगड किल्ल्याची ही आहे मानगड किल्ल्याची प्रतिकृती. हा माणगाव तालुक्यामध्ये येतो आणि रायगडाच्या संरक्षणासाठी जी किल्ल्यांची सहा किल्ल्यांची संरक्षण साखळी निर्माण केली होती त्यातील महत्वाचा किल्ला हा मानगड किल्ला आहे. आणि याच्यावरती गेली सतरा वर्षे दुर्गवीर दुर्ग संवर्धनाचं कार्य करत आहेत आणि दुर्गवीरांच्या दुर्ग संवर्धन कार्यातला पहिला किल्ला, त्याची कार्याची सुरुवात मानगडवरून झाली आहे. आणि याचीच आता पुरातत्व विभागाने नोंद घेऊन किल्ल्याच्या डागडुजीकडे लक्ष देऊन आता सध्या मानगडच्या संवर्धनाचं काम चालू आहे.
आता आपण विजयदुर्ग किल्ल्याविषयी जाणून घेणार आहोत. हा किल्ला अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड जवळील वाघोटन खाडीच्या मुखावरती येतो. तिन्ही बाजूंनी समुद्राचं पाणी असलेला आणि एक चिंचोळ्या भागाने जमिनीला संलग्न असलेला हा विजयदुर्ग किल्ला आहे. अ, बाराव्या शतकापासून अनेक राजवटी बघितलेला हा किल्ला सतराव्या शतकात मराठ्यांच्या आरमाराचं प्रमुख केंद्र बनला होता. अ, महाराजांनी अ, सागरी सुरक्षेचा अ, महत्व लक्षात घेऊन विजयदुर्गची अ, आपल्या याने डागडुजी करून घेतली होती आणि असा हा विजयदुर्ग किल्ला अजूनही सुस्थितीत आहे. अ, दापोली जवळ हर्णे बंदर येथे हा असलेला सुवर्णदुर्ग किल्ला हा जलदुर्ग आहे. अ, सोळाव्या शतकात महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतल्यानंतर त्याची फेरबांधणी करून अ, या किल्ल्याची डागडुजी केली होती. आता आपण बघणार आहोत रायगड किल्ल्याविषयी. रायगड किल्ला सर्वांनाच माहिती आहे. हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला किल्ला रायगड प- पूर्वी रायरी म्हणून अ, रायरी या नावाने प्रसिद्ध होता आणि अ, महाराजांनी अ, या किल्ल्याची डागडुजी करून आपल्याला आपल्या स्वराज्याची राजधानी म्हणून अ, हे केली आणि एक सोळाशे चौऱ्याहत्तर पासून अ, रायगड किल्ला हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणून अ, उभा आहे. रायगड किल्ल्याची प्रतिकृती आपण बनवलेली आहे. त्यात आता प्रमुख ठिकाणे आम्ही जी दाखवली आहेत त्यांविषयी मी सांगते. हा आहे महादरवाजा, अ, हे टकमक टोक, इथून वरती गेल्यानंतर शिरकाई मंदिर, तर अ, राजसदर राजसदर नगारखाना, अ, राणी महाल, अ, बाजारपेठ, इथून पुढे जगदीश्वर मंदिर, नंतर अ, सात टाके आहेत, अ, तिथे अ, वाघ दरवाजा आहे, हत्ती हत्ती तलाव, गंगासागर तलाव, इकडे हिरकणी बुरुज, त्या बाजूला भवानी कडा आणि भवानी मंदिरचा हे दाखवलेलं आहे. आता आपण बघणार आहोत सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग किल्ला मालवण जवळील समुद्रामध्ये जो जलदुर्ग स्थित आहे तो अ, सिंधुदुर्ग किल्ला, जो मराठ्यांच्या आरमाराचा प्रमुख केंद्र होता, अ, तो हा सिंधुदुर्ग किल्ला.